आदिवासी क्रांतिकारक हे हिंदू धर्माच्या प्रचारासाठी काय लढले नव्हते, तर ते संपूर्ण भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी ते लढले होते. त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. परंतु विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांततर्फे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये हिंदू धर्माचा प्रचार करण्यासाठी आमचे आदिवासी क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतीवीर खाजा नाईक, क्रांतीवीर तंट्यामामा भिल, क्रांतीवीर वीर बाबूराव शेडमाके, वीरांगना दुर्गावती मडावी, वीर एकलव्य व आदिवासी कुलदेवता यहामोगी माता यांचा फोटो वापरून हिंदू धर्माचा प्रचार या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ही धार्मिक संघटना करत आहे. या संघटनेच्या या प्रचाराच्या बॅनरवरती समर्थ हिंदू, समरस हिंदू, जात पात को करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई असं आक्षेपार्ह विधान लिहिलेलं आहे. आमच्या आदिवासी क्रांतिकारकांचा कोणीही धर्माचा वापर करू नये, त्यास आमचा कडाडून विरोध आहे. कारण की माननीय सुप्रीम कोर्टाने दोन हजार एक मध्ये असं जजमेंट दिलेलं आहे, असा निर्णय दिलेला आहे की आदिवासी हा हिंदू नाही आहे. कारण की आदिवासींची संस्कृती ही स्वतंत्र आहे. आदिवासींच्या चालीरीती, रूढी परंपरा व देवी देवता सुद्धा हे वेगळे आहेत. आदिवासींची संस्कृती ही कोणत्याही धर्माशी मिळती जुळती नाही. आमचा आदिवासी समाज हा निसर्गपूजक आहे, प्रकृतीपूजक आहे. तरी सुद्धा विश्व हिंदू परिषद सारखे धार्मिक संघटना हे सर्व आदिवासी समाज हिंदू आहेत, सर्व आदिवासी क्रांतिकारक हे हिंदू होते असा अपप्रचार ते करत आहेत. त्यास आमचा विरोध आहे. त्यांच्या या प्रचारामुळे आदिवासी समाजामध्ये तीव्र संताप निर्माण झालेला आहे. आमच्या आदिवासी समाजाच्या भावना दुखावत आहे. म्हणून या गोष्टीला आम्ही थांबवणार आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की ही रथयात्रा तात्काळ तुम्ही थांबवावी, अन्यथा कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून ही यथरा रथयात्रा तात्काळ थांबवावी, नाहीतर आम्ही संघटना मिळून ही यात्रा थांबवू आणि या विरोधामध्ये आंदोलन सुद्धा छेडू. जय बिरसा, जय आदिवासी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.